Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मुख्यमंत्रीपदावरून महाविकास आघाडीत बिघाडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात अटीतटीची लढत होणार आहे. मात्र निवडणुकांच्या अगोदरच महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून दावे प्रतिदावे सुरू आहेत. काँग्रेस नेत्यांनी थेट मुख्यमंत्रीपदावर दावा करू नये, अजून जागा वाटप बाकी आहे, आमच्यामुळं काँग्रेसच्या जागा वाढल्या असल्याचं मोठं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं. आज महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भात महत्वाची बैठक पार पडणार असून काही मतभेद झालेच तर पुन्हा बैठक होईल. वरिष्ठ नेते एकत्र बसतील व जो जिथं जिंकणारा उमेदवार असेल त्यालाच संधी दिली जाईल, असंही संजय राऊत म्हणाले. एकूणच लोकसभा निवडणुकीमध्ये Maharashtra त महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर आघाडीतील नेत्यांचा आत्मविश्वास बळावलाय. मात्र मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. नोव्हेंबर महिन्यात Solapur आतून उडान योजनेअंतर्गत विमानसेवा सुरू होणार असल्यामुळे सोलापूरकरांच्या आशा पल्लवीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 26 सप्टेंबर रोजी करणार Solapur विमानतळाचे व्हीसीद्वारे उद्घाटन. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला हव्या आहेत किमान 125 जागा. राज्यातील 1000 तर Solapur जिल्ह्यातील 26 महाविद्यालयांमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून करणार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. एक दिवस माझ्या गावासाठी या मोहिमेअंतर्गत Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी सुरू केली जिल्ह्यात स्वच्छता मोहीम. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीने उद्या सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात होणार उद्योजकांचा मेळावा.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
छत्रपती संभाजीनगरामध्ये 24 सप्टेंबर रोजी अमित शहा यांच्या उपस्थितीत विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचा ठरणार फॉर्म्युला. Solapur जिल्ह्यात गाजलेले वादग्रस्त ग्लोबल टीचर रणजित डिसले यांच्या विरोधात पत्नीने दिली कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार. पुण्यातून 27 सप्टेंबरपासून रोज दुबईला विमानसेवा, पर्यटनाला मिळणार चालना. फोन टॅपिंग प्रकरणात अटक झालेले मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी केला काँग्रेसमध्ये प्रवेश. वर्सोवा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार. बिहारचे सिंघम पोलीस अधिकारी शिवदीप लांडे यांनी घेतली सेवानिवृत्ती, आता बिहार विधानसभा निवडणूक लढवणार. 27 सप्टेंबर रोजी जागतिक पर्यटन दिन असल्यामुळे Maharashtra पर्यटन विभागाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन. जालन्यात बस ट्रकचा भीषण अपघात, 5 ठार 14 जखमी, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. राज्यात घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक विजेचा दर 1.5 ते 2 रुपये प्रति युनिटने स्वस्त होईल, महावितरणचे अध्यक्ष लोकेश चंद्र यांची माहिती. स्त्री 2 चित्रपटातील कोरिओग्राफर जानी मास्टरला पोक्सो गुन्ह्यात अटक, 21 वर्षीय तरुणीचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी कारवाई.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Dhruvi Patel ठरली मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024ची विजेती. बॉलिवूड अभिनेत्री होण्याचं स्वप्न असल्याची व्यक्त केली इच्छा. कट प्रॅक्टिस रोखल्याने मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव, अंबादास दानवे यांचा आरोप. आरक्षणाविषयी तुमच्या पोटातलं ओठावर आलं, राहुल गांधींनी चैत्यभूमीवर नाक घासून माफी मागावी, खासदार नरेश म्हस्केंचं पत्र. MMRDA आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्यात ऐतिहासिक करार, Maharashtra च्या 1 ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेला मिळणार चालना.
गोखले इन्स्टिट्यूटच्या कुलगुरुपदाच्या वादप्रकरणी डॉक्टर अजित रानडेंना हायकोर्टात दिलासा. याचिकेवर 23 सप्टेंबर रोजी होणार सुनावणी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
वाढवण बंदराजवळ मोठं टेक्स्टाईल पार्क उभारण्यासाठी हालचाली. 1200 एकर जमीन भूसंपादन प्रक्रिया सुरू. दादा म्हणाले, वाचाळवीरांनी मर्यादा पाळावी. नितेश राणेंचे चॅलेंज. म्हणाले, अजितदादांना कुठे तक्रार करायची ते करू द्या. तिसऱ्या आघाडीने अखेर रणशिंग फुंकले. राज ठाकरे, मनोज जरांगे, प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी हालचाली. गहू, तांदूळ, साखर आणि खाद्यतेलाची किमती नियंत्रणात राहणार. सणासुदीत सर्वसामान्यांना दिलासा मिळणार, केंद्र सरकारचा दावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याच्या प्रकरणातील डॉक्टर चेतन पाटील यांचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.